नववीतील मुलाला हवं होतं शारीरिक सुख. चाळीस वर्षीय महिला शेतात एकटी दिसली आणि पुढे जे घडलं त्याने पोलीसही हादरले. चौदा वर्षांचा मुलगा, नववीत शिकणारा, आणि तो असं काही करू शकतो? त्याने असं काही केलं आणि तब्बल चाळीस वर्ष महिलेसोबत हे झालंच कसं? उत्तर प्रदेशातील हमीरपूर जिल्ह्यातलं सासनगाव. लोकसंख्या जेमतेम दोन ते तीन हजार. सर्वसामान्य शेतकरी आणि कामगार इथं राहतात. सकाळचं ऊन नुकतंच अंगावर येत होतं. शेतात काही स्त्रिया कामाला गेल्या होत्या आणि काही गावात नेहमीसारखी शांतता होती. पण त्या शांततेचा भंग काही मिनिटातच झाला. गावभर आरडाओरड, गोंधळ आणि भीतीचं सावट पसरलं. एवढं नेमकं काय झालं होतं त्या सकाळी? एका महिलेला शेतात पडलेल्या अवस्थेत पाहून लोक- लोकांच्या अंगावर काटा आला. शरीरावर जखमा, श्वास मंदावलेला आणि आजूबाजूच्या आजूबाजूला रक्ताचे ठिपके. लोकांना आधी वाटलं कदाचित प्राण्याने हल्ला केला असावा, पण जवळ गेल्यावर समजलं ही घटना काही साधी नाही. गाव हादरलं. लोक प्रश्न विचारत होते, कोण करू शकतं असं? का केलं असं? तिचा कसला तरी शत्रू होता का? पोलिसांना कळवण्यात आलं आणि मग सुरू झाला तपास, जो पुढे संपूर्ण प्रदेश हादरवून सोडणारा ठरला. हमीरपूर पोलीस घटनास्थळी पोहोचले. शेतात सगळीकडे तपास सुरू झाला. पावलांचे ठसे, रक्ताचे डाग आणि मातीवर पडलेली एक काठी. सगळं काही गोंधळलेलं होतं, पण पोलिसांनी नीट पाहणी सुरू ठेवली. त्या महिलेचं नाव सीमादेवी, वय अंदाजे चाळीस. पतीचा मृत्यू काही वर्षांपूर्वी झाला होता आणि ती आपल्या अपंग मुलाला वाढवत होती. शेतमजुरी करून आपलं आणि मुलांचं पोट चालवत होती. सगळ्यांशी नम्र, साधी आणि प्रामाणिक. तिच्याबद्दल गावात कुणी वाईट बोललेलं नव्हतं. मग प्रश्न निर्माण झाला, तिच्यासारख्या निष्पाप स्त्रीवर असा हल्ला कोणी केला असावा? पोलीस तपास करत असताना गावभर वेगवेगळ्या गोष्टी पसरायला लागल्या. कोणी म्हणालं ती काही दिवसांपासून चिंतेत होती. कोणी म्हणाले रात्री कुणीतरी तिच्या घराजवळ फिरताना दिसलं होतं. तर काहींनी थेट सांगितलं, हा प्रकार गावातीलच कुणीतरी ओळखीच्या व्यक्तीने केला आहे. ही वाक्य पोलिसांच्या कानावर आली. त्यांनी गावातील अनेक लोकांना चौकशीसाठी बोलावलं. शेतात काम करणारे लोक, तिचे शेजारी, मित्र, सगळ्यांना प्रश्न विचारले गेले. दरम्यान डॉक्टरांनी सांगितलं की सीमाची प्रकृती गंभीर आहे. तिला प्रथम स्थानिक रुग्णालयात नेलं गेलं, नंतर चंदीगडच्या पीजीआयमध्ये रेफर करण्यात आलं. ती जीवासाठी मात्र लढत होती. दरम्यान पोलिसांनी काही पुरावे हस्तगत केले. एक वहीचं पान ज्यावर काही शाळेशी संबंधित नोट्स लिहिलेल्या होत्या. ते बघून पोलिसांना संशय आला, हा प्रकार एखाद्या शाळकरी मुलाशी संबंधित असावा का? ते पान जवळच्या सरकारी शाळेत तपासलं गेलं आणि त्यावरून एक नाव समोर आलं. ते नाव ऐकून पोलीस अधिकारीही काही क्षणासाठी स्तब्ध झाले. तो कोणताही गुन्हेगार नव्हता, कोणताही बाहेरचा माणूस नव्हता. तो गावातल्या शाळेत शिकणारा नववीचा विद्यार्थी होता, चौदा वर्षांचा. पोलिसांनी त्या मुलाला बोलावलं. त्याने सुरुवातीला काही बोलायचं टाळलं, पण जेव्हा त्याला पुरावे दाखवले गेले, त्याचे पावलांचे ठसे, वहीतील पान आणि शेताजवळ दिसलेले काही कपड्यांचे तुकडे, तेव्हा तो कोसळला. त्याने कबूल केलं की त्या दिवशी तोही शेताजवळ होता. काही कारणांमुळे त्याचा आणि सीमाचा वाद झाला आणि त्या रागाच्या भरात त्याने विळा आणि काठी उचलली. हे ऐकून पोलीस अधिकाऱ्यांच्याही पायाखालची जमीन सरकली, कारण अशा वयात असा प्रकार कोणी करू शकतो यावर विश्वासच बसत नव्हता. सीमाची प्रकृती दिवसेंदिवस खालावत गेली. डॉक्टरांनी तिच्या उपचारासाठी सर्व प्रयत्न केले, पण जखमा खोल होत्या आणि शरीरात रक्ताची कमतरता झाली होती. बुधवारी रात्री पीजीआय रुग्णालयात तिने शेवटचा श्वास घेतला.
त्या रात्री सासन गावात कुणाच्याही घरात चूल पेटली नाही. संपूर्ण गाव शोकाकुल झाला. लोकांच्या डोळ्यात फक्त एकच प्रश्न होता, एका चौदा वर्षाच्या मुलाने त्याने असं का केलं? तो असं कसाच करू शकला? पोलिसांनी अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतलं. त्याला उना येथील निरीक्षणगृहात ठेवण्यात आलं. पुढील कारवाई न्यायालयाच्या देखरेखीखाली सुरू आहे. या प्रकरणाने प्रशासनालाही विचारायला लावलं की अल्पवयीन मुलांमध्ये वाढणारा राग, हिंसा आणि असंवेदनशीलता यांचं मूळ काय आहे? गावातील शिक्षक, पालक, समाज कार्यकर्ते सगळेच म्हणाले, आपण मुलांवर लक्ष ठेवायला हवं, त्यांचे विचार, त्यांची वर्तणूक समजून घ्यायला हवी. आज त्या घटनेला काही दिवस झाले. शेतात पुन्हा शेती सुरू झाली आहे, पण लोक आजही त्या जागेकडे पाहता जाताना पावलं मंदावतात. वाऱ्याची झुळूक आली की काही जण आजही म्हणतात, त्या सकाळी जे घडलं ते आम्ही कधीही विसरू शकत नाही. सासन गावातील ती घटना केवळ गुन्हा नाही, तर एक इशारा आहे. समाजाने, पालकांनी आणि शाळांनी एकत्र येऊन मुलांच्या मनात दडलेली अस्वस्थता ओळखली नाही तर अशी दुर्दैवी प्रकरणं पुन्हा पुन्हा घडतील. कधी कधी भयानक गुन्हे हे बाहेरून येत नाहीत, ते आपल्याच घरात, आपल्याच शेजारी शांत चेहऱ्यांच्या मागे दडलेले असतात.